सोडली जरा.
फिटनेस लय भारी होती आता.
लय तर खराब केला भाऊ तरी आता लय फिटनेस आमचा गोल्डन मारला.
तुमचं रोटीन काय आहे बरं? रुटीन काय तुमचं?
हम्म?
रुटीन काय असतं तुमचं खायचं प्यायचं कसं?
बैल सगळं सकाळी उठले बैलांचं आपलं हेच सगळं खाय वैरण बिरण पोरे असतात आपले सगळे.
हा शिट, आम्ही आत्ता आहे ना चाललोय बाहेर हो फिरायला जरा. लय वैतागलोय बाई, कुठे गेलोच नाही बराच दिवस झाले. जवळपास ना मी मला वाटतं अकरा सप्टेंबरला गेलो असेल फिरायला. वातावरण क्लिअर नाही राव, असं लय दुःख दुःख वाटत रे, आहे ना? पावसाळ्यात आपल्या इथं आलतो काल नाही मावळात, कसं भारी वाटलं होतं सध्या.
एक नंबर.
मी लय भारी बनवलं येड्या होय. भविष्यात आमचा स्केल होईल ना त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला असं करता येईल हे डोम टाईप सोशल मीडियाचा नाही, पण तेच असल्याशिवाय परत रिपीटेड थोडी होणार आहे.
सोशल मीडिया. हा, तेवढा आहे, तो तर विषय महत्वाचा.
मग त्याच्या क्वालिटीमध्ये दम आहे ना, म्हणून जग रिपीटेड कस्टमर आहे. हा म्हणजे स्टेटस बघितलं होतं तुमचं.
हा.
गावठी पाळे ही गिर पाळायला काय आहे?
हा घरचा घ्यायचा आता तो.
हा नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण आहे ना एक साडेसात वाजल्यात. आज नेमकं आहे ना लक्ष्मीपूजन आहे. आज हॉटेलला सुट्टी ठेवलेली आहे आपण. संतोष शेट आम्ही आत्ता आहे ना चाललोय बाहेर हो फिरायला जरा. लय वैतागलोय बाई, कुठे गेलोच नाही बराच दिवस झाले. जवळपास ना मी मला वाटतं अकरा सप्टेंबरला गेलो असेल फिरायला. त्याच्या माशाच घातला, त्यानंतर कुठे गेलो पण नाही. यांना सकाळी सहा वाजता येऊन सगळं उरकलं बिरकलं अख्खं, गोटापिटा झाडून घेतला अख्खा. पाणी नसल्यामुळे जरा आवळ होते, पण काय कचरा बिचरा कडर काढून ठेवला कोपऱ्यात, तिथं सगळं साफसफाई केली. आता निघालोय बाई. त्यांना आज कडबास टाकला, कुठे नाही पाडली. या माठ्याला धुवायचं पण पाणी नाही रे. अंगावर अख्खं ते टॉनिक उडलं अख्खं. ते पाजूनच देत नाही व्यवस्थित, पिऊनच ते पेतच नाही व्यवस्थित. आता चांगली तब्येत सुधारली पाहिजे. लगेच जायची तर ऑलरेडी चांगलीच आहे. संतोष शेटला फोन केला तर ते म्हणलं लवकर चौपाटक्यात. सकाळ सकाळ सहा वाजता आला, लवकर होते लई. काय फक्त मॅक्सिमम पाऊण तासाचं कार्यक्रम काम आहे गोठ्यात, फक्त लय वेळ लागत पण नाही. ती वळई आहे ना आता काढून टाकायची जाकान, कडबा वाळत जाईन सगळा. ऊन चांगलं कडक पडत आहे आणि सर ओके. आता आहे ना एक आठ वाजल्यात. आता आम्ही सोमाटण्या फाट्यावर आलेलो आहे. संतोष शेटे मी आहे. वाजतात म्हणलं तू चला मग फिरायला. वाजतात क्लिनिंग करायची आपल्या ऑफिस तिथं शिफ्टिंग करता येते. आणि आपला कार्यकर्ता गेला फिरायला आज. कार्यकर्ता म्हणला आता येऊन जाणार आहे फिरायला. त्याला म्हणलं चल जाऊन येऊ. नको म्हणलं जा म्हणलं मग. त्याच्या हिशोबाने आजचा दिवस एन्जॉय कर म्हणलं उद्या. हा
हम्म.
आपण आम्ही चाललो फिराय, पण आम्हाला माहित नाही कुठं जायचंय. आता बघू. एक पुढं आहे ना टाक्यामध्ये आहे बरं का हॉटेल नाही ते कडू फार्म, तिथे ओपन आहे का बघू आपण.
हा हा कळू.
ते नसेल तर आपण थोडं पुढे जाऊ.
हा.
आपण गेलतो नाही माझ्या इंगळून बिंगळून साईड आलं का.
हम्म हम्म.
किती वर्ष झालं त्याला रे?
बरं.
दोन वर्ष झाले असं ना रे?
हा, दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झाले राव. आम्ही गेलतो इंगळून बिंगळून पार फिरून आलतो त्या अख्खा डॅम. चाय घ्या ना सध्या.
अच्छा, काय
अय, कन्नुकी चायमध्ये घेऊ. या कन्नुकी चायमध्ये होतं चहा चांगला भेटतोय. बाकी एक नंबर घाटी सगळं माहिती का? हा ना, यायला पिझ्झा हटवा एवढं रेट यांची.
अरे अरे.
लय भारी बनवलं येड्या होय. भविष्यात आमचा स्केल होईल ना त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला असं करता येईल हे डोम टाईप. आणि मध्ये किचन इथं, इथं सिटिंग एरिया, एवढी तर एवढाच स्पेस आमच्याकडे ऑलरेडी आहे राव. बाकी यांचे जे चहा चांगला आहे, बाकी बाकीच्या रेटलाही मागे यांच्या राव. रेट असून दे, पण रेटच्या हिशोबाने यांची क्वालिटी पण नाही, क्वांटिटी पण नाही. मी बकवास आहे, मी लळा खाल्लेले आणि कन्नुकी चाय म्हणून मी चहाच पितो इथं. वातावरण क्लिअर नाही राव, असं लय दुःख दुःख वाटत रे, आहे ना? पावसाळ्यात आपल्या इथं आलतो काल नाही मावळात, कसं भारी वाटलं होतं सध्या,
एक एक नंबर.
सही वाटलं ना लय. एकदा असं मी इकडं कुठं चाललो होतो रे कामसेम साईडला, एक जण लय घाण अडकलं होतं ना इथं, इथं टर्नला कुठं तरी कानेपाट्याच्या तिथं. हे जुनं हायवे हे बंद आहे ना आता सध्या, इथून जात नसेल ना लोक आता, एक्सप्रेस जातात ना सगळी
मग सगळीकडं जाते ताव.
सगळे. मग आता बऱ्यापैकी म्हणजे इथून पंच्याण्णव टक्के तर ट्रॅफिक तिकडून जाते ना, मग पाच एक टक्के इथून जातात पण हायवेनी.
हा, पंच्याण्णव टक्के तिकडूनच.
ते जुनं आहे ना अख्खा.
इथून आहे.
हम्म. हो इथून कानेपाटा इथून गेलो आपण.
इथून गेलो होतो आपण.
हे जांभूळ गाव आहे ना इथं, इथून आत पुढे गेल्यावर जांभूळ नंतर ते टाकवं बिकवं येते ना, बरोबर.
हा हा, टाकू.
टाकवायच्या तिकडून ते इंगळून बिंगळून वगैरे, मग टाटाचा डॅम तिकडं आहे ना.
हो.
आम्ही ना काने फाट्यापाशी आलेलो आहे. काने फाट्यापाशी आम्हाला आहे ना राईटला यायचंय.
रॉंग साईडने गाडी जाईन की इथून राव.
कोणी तुम्हाला ना
रॉंग साईडने हो की.
जाईल ना,
मग
कशाला रॉंग साईडने वगैरे लपड करतो.
मग चल मग पुढे.
अहो इथून आम्हाला रोड आहे ते इंगळून बिंगळून साईडला नाही ते कडू फार्म, ते खायचं आम्हाला चिकन गावरान थाळी खायला चिकन. तर आपले कार्यकर्ता आहे नाही का सातकर म्हणून, त्याने आपल्या इंस्टाग्रामवर नंबर दिला. लय माय जवळपास महिना आला असेल, महिना दोन महिने. त्याच्याकडे एक ना गाड्याचा गोरा आहे ना, गाड्यामधला, ते छकडीमधली आहे. तो म्हणजे गाड्यामधला गोरा आहे आपल्याकडे एक शेट, तुम्ही घेऊन जा म्हणला.
यो इथून रस्ता होता.
हा
दोन मिनिट दोन मिनिटच होतं फक्त, एक सेकंदाचा. बरोबर.
जाऊन चल पुढून जाऊ फिरून. रोड वाहताय रे या रोड झाडी बिडी म्हणून कळत नाही.
हम्म हा. भरोसा नाही बाबा इथं आता.
हम्म.
दोन मिनिटं उशीर झालेला बरं.
अरे माझ्यासोबत एक माझ्यासमोर एक जण धडकलेले जोरात.
काय पाच मिनिट लागतील फक्त.
हा,
आज किती डिझेल व्हायला जाईल. त्याच्याकडे नाही गाड्यातला गोर्रा आहे, तो म्हणला गाड्यामध्ये पळवलेला आहे चांगला, आम्ही तुम्ही पळून घ्या म्हणायला. तो बघू आपण कसं आहे काय. व्हिडिओ कॉल दाखवला, पण व्हिडिओ कॉलपेक्षा समोर समोर भेटला फरक पडतोय ना. किती किलोमीटर सांगताय? युटर्न आहे ना पुढं?
युटर्न आहे चारशे मीटर.
ओके राहते का पुढून चौकातून असेल रे. इथं कसं काय इथून?
ओके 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 ओके,
नाही नाही चौकातून आहे, त्या चौकातून पुढं आहे.
पुढून ये.
आयला मग इथूनच तर होतं की
हा, मग मी तुला तेच सांगतोय बाई.
मग री रूट कसं काय दाखवलं, पुढून कसं काय दाखवलं मग?
ये बघ, योग्य योग्य योग्य, इथून एक रस्ता आहे वाटतं. हे बघ, योग योगी यो इथं. तुला मी तेच सांगतो की इथून दोनच मिनिटाचं अंतर होतं आपल्याला.
तिची आयला एक सेकंड खड्डा बघ किती मीटर सांगताय.
बघ, झालं एकशे वीस मीटर फक्त.
इथं राईट साईडला इथंच दिसतंय जवळ.
सोडली जरा.
फिटनेसला भारी होते आता.
लय तर खराब केला भाऊ तरी आता लय फिटनेस आमचा गोल्डन मारला.
तुमचं रोटिंग काय आहे बरं? रोटिंग काय तुमचं?
हम्म?
रोटिंग काय असतं तुमचं खायचं प्यायचं कसं?
बैल सगळं सकाळी उठले बैलांचं आपलं हे सगळं खाय वैरण बिरण पोरे असतात आपली सगळी, तेच बघतात सगळं बैलांचं.
हां नाही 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 आंबोन किती टाईम देता तुम्ही?
दोन टाइम, सकाळी आपलं दहा वाजता, संध्याकाळी सहा वाजता.
हां ना. आणि खाद्य आपलं हे चारा
वैरण आपली कडबा, कडब्याची कुट्टी, हिरवा घास आहे आपला, वाड.
कडबा मका. तुमचे तुमच्या बैलांची फिटनेस लय असते छकडीमधल्यांची. म्हणजे आमची एवढी नाही बरं का, आपली जरा जेमतेम होते आमची तब्येत, पण यांची तब्येत कटिंग बिटिंग लय होती.
व्यायाम असतोय ना भाऊ. हम्म. नाही नाही भाऊ, काय तो व्यायाम आपल्या व्यायाम चालवणं असतं, खाद्य वेळेवरती लक्ष असतं ना.
छकड्याचं वजन पण लय असेल ना?
हा असं हा एक चाळीस किलोच्या आसपास आणि हा एक आपला तीस बत्तीस किलोच्या आसपास. हा वासरांसाठी आहे आणि आपला मोठ्या बैलांसाठी.
असेल ना. नाही लई वजन दिसतंय, चाळीस किलो नाही. गाड्याचं वजन आमचं दहा पंधरा वीस किलो होते.
नाही मग जास्त असतं वजन आपण कधी केलंच नाही.
हे मोठं आहे लय. नाही हे लय मोठं आहे.
हं.
तो बैल कुठं आपला हातला तुम्ही दाखवलं मला तो
तो नाही आता, तो दिला हो, तो कोण दिला.
दिला काय तो?
हा सिमरन आहे आपला, हा काल नवीन आणला, मागेच दिला तो.
हा का? तो कधी दिला? हा का?
हं. उठ सिमरन, उठ उठ.
हा म्हणजे स्टेटस बघितलं होतं तुमचं.
हा
गावठी पाळी ही गिर पाळायला काय?
हा आपला घरच्या गायचा आपला तो आणलेला आहे, चांगला पळतो तो कांड्या.
हा
हा काल आणलेला आहे.
हा का?
हं.
हा कुठून घेतला?
हा मित्राकडनंच घेतला आपल्या, सुधीर भाऊ बापळे त्यांच्याकडनं.
लंपी झालता काय?
लंपीतनं बरा आला आता.
चांगलं आहे.
ना.
हा पिंट्या.
हा हा हम्म.
आता चार वेळेला कांदा पळतो, त्याच्या छकडीला एक फेरा टाकला, चांगला पळतो.
मी म्हणलं तो बैल असेल बघायला गोरा म्हणून आलो तुम्ही.
पण तो वरा ना तो दिला आता काय आला भाऊ इथं आता आहे ना कोणता तो ह्याला दिला वैजापूर,
हा तो कुठं दिला? तो वैजापूर, ए ब- औरंगाबाद.
तिडी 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 हा लांब.
ते लांब दिला तुम्ही मग. गोरा बघायला गेलतो ना मी, तोच त्यांनी देऊन टाकला एकाला. त्यांनी मला वेळा फोन केला बरं का, त्यांची चुकी नाही, माझी चुकी, मी गेलो नाही. आता हे आपल्या कामामुळं नाही का जातच नाही आला यार कुठं. जाईन जाईन म्हणलं पण गेलोच नाही. मग आता काय करणार आहे की ना, त्यांनी मला आऊन एक गोरा दाखवलेला आहे त्यांच्या पाहुण्यांना, त्याचे व्हिडिओ व्हिडिओ टाकते म्हणले मला ते. त्यांनी दाखवले मोबाईलमध्ये, टाकली ना व्हॉट्सअपला. नंतर बंट्या बिंट्या सगळ्यांना पोराला दाखवून मग बघू काय म्हणतो शेट.
हम्म
चाकणला पळू म्हणले ते डायरेक्ट, चाकणला पळून मिळून घ्यायचं आपल्याला त्याला. चला जवळपास बारा वाजले रे, साडेबारा व्हायला लागले. जेवायला जाऊ म्हणलं, इथं इथं पुढं आहे ना कडू फार्म आहे, ते जेवण करायला जाऊ. ते तर सोशल मीडियावर रील viral यायच्या बेकार.
कडूच गोड व्हायला जाऊ.
हम्म चांगलं आहे ना. अरे एवढं आत आतल्या एवढं म्हणजे हवेपासून किती आत आहे रे बाई, तिकडं धंदा करतोय हा माणूस, विचार कर.
मग
आपण म्हणतो सोशल मीडियाचा नाही, पण तेच आतल्याशिवाय परत रिपीटेड थोडी होणार आहे.
ते कशाचा फायदा आहे? सोशल मीडिया. हा तेवढा आहे, तो पण विषय महत्वाचा.
मग त्याच्या क्वालिटीमध्ये दम आहे ना, म्हणून जग रिपीटेड कस्टमर आहे. नेमकं बंद ठेवलं त्यांनी आपल्या
चल मग आता हॉटेल.
बंद आहे शेट. <laughs>
चला रिटर्न चला आता.
आता काय करायचं, रिटर्न जायला लागणार आहे.
Two thousand years later.
जवळपास एक साडेसहा वाजल्यात. आत्ता जाऊ मग काम उरकला का. आज लय गरम होत होतं ना, थोडा पाऊस पडला जरा, लय नाही पडला, नॉर्मल पडला, मग पाणी जमा केलं त्यांनी. बॅरलमध्ये पाणी जमा झाले याने मग सगळे बॅरल धुवून काढले मग मी पाण्याने. एक कॅन घेऊन आलो घरून, पाणी नाही राव, आज टाइमच नाही भेटला नीट करायचं काय.
लय जमतंय राव. झोपलो होतो, डायरेक्ट घरी आलो. ते कडू फार्ममधून तिथून डायरेक्ट डोकं दुखायला लागलं माझ्या एसीनी. डायरेक्ट व्हिडिओ बंद केला आणि डायरेक्ट घरी आलो आणि झोपलो. पहिलं तर चार साडेतीन वाजता घरी आलो तो, दीड तास झोपलो. खाली आलो पाच साडेपाचला. साफसफाई कुट्टी बिट्टी सगळं पाडा चालू केलं. मग आता जाऊन सगळं माझं काम उरकले. आता फक्त दूर करायचं राहिले. दूर केल्यानंतर काम झालं माझं. मग याला टॉनिक पाजायचे रे, म्हणजे टॉनिक पाजाय मला तो एकटा पाजून येणार नाही. सर रे पोर आली ना रात्री तेव्हा पाजू याला. सकाळचं पण नाही पाजलं मी, सकाळचं गडबडीत त्यामुळे पाजलंच नाही.